प्रभाग क्रमांक एकतीस मध्ये पायल अमित पसरणीकर यांना आज कपबशी हे चिन्ह मिळालेलं आहे आणि कपबशीचं चिन्ह मिळाल्यामुळे सांगवीकरांच्या मनामध्ये अतिशय आनंद निर्माण झालेला आहे. कारण असंच आहे की स्वर्गीयवासीय लक्ष्मण भाऊ जगताप यांचा आज स्मृतिदिन आहे आणि स्मृतिदिनीच त्यांना कपबशी चिन्ह मिळाल्यामुळे सांगवीकरांच्या मनामध्ये वेगळी भावना निर्माण झालेली आहे. कारण की मागच्या इलेक्शनमध्ये लक्ष्मण जगताप आमदार यांना अपक्ष उभे राहिले होते, त्यावेळी त्यांना कवच चिन्ह मिळालं होतं आणि त्याच्यावर ते निवडून आले होते. त्यामुळे जनसामान्यांच्या मनामध्ये आज वेगळी भावना झालेली आहे की आणि हेच कवच चिन्ह आज पायल अमित पसरणीकर यांना मिळाल्यामुळे आज सांगवीकरांच्या मनामध्ये खूप मोठी एक सहानुभूतीची लाट निर्माण झालेली आहे. आणि आज ही सहानुभूतीची लाट निर्माण झाल्यामुळे आज वातावरणाची दिशा आणि राजकारण दिशा आज बदललेली आहे आणि आज आपल्याला सगळ्यांना नवीन सांगवीकरांना खूप मोठी एक दिलासा मिळालेला आहे. धन्यवाद.
पहिली गोष्ट खूप आनंद होतोय. आम्ही सगळे या ठिकाणी तुम्ही बघत असाल सगळे सहकारी एकजुटीने आम्ही जमलोय, कारण की एक आपल्या महाराष्ट्रात भारतात म्हणू शकतो आपण की मनोज जरांगे पाटलांसारखं नेतृत्व कुठेच नाहीये आणि ते अमित भाऊंसाठी इथे शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत. तर अमित भाऊ जगताप म्हणजे आमचे सर्वांचे दैवत म्हणू शकतो आपण, यांचा आज स्मृती दिन आहे आणि त्यांनी अपक्ष जी निवडणूक लढवली होती त्यावेळेस त्यांचं जे कपबशी चिन्ह होतं ते आज पायल वहिनी अमित भाऊ पसरणीकर यांना मिळालेलं आहे. त्यामुळे हा आमच्यासाठी सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी खूप भावनिक क्षण आहे. त्यामुळे आम्ही घरोघरी कसं पोहोचता येईल आणि आज त्यात मनोज जरांगे पाटील या ठिकाणी आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी पायल वहिनी अमित पसरणीकर यांच्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी येणार आहेत. तर आम्हाला खूप आनंद पण होतोय आणि खूप भरून पण आलंय.
खूप मोठा क्षण आहे आमच्यासाठी, चांगला एकदम खूप म्हणजे खूप चांगला क्षण आहे. कारण आहे ना, दोन हजार नऊ साली लक्ष्मण भाऊ जगताप यांना कपबशी चिन्ह मिळालं होतं आणि त्या कपबशी आम्ही प्रत्येक घराघरात पोहोचवली होती. आणि तोच आज योगायोग आहे, आज तीन जानेवारी, आज पायल अमित पसरणीकर यांना कपबशी चिन्ह मिळालेलं आहे. आणि त्या ते चिन्ह जसं भाऊं भाऊंसाठी आम्ही प्रत्येक घराघरात गेलो होतो तसं चिन्ह ते आज प्रत्येक घराघरात जाणार आहे. आणि सांगायचं झालं तर अमित भाऊ यांचं गेले आठ ते दहा वर्ष इथलं समाजकार्य, गरिबांना मदत असू, म्हाताऱ्या लोकांसाठी तुम्ही इथं बघू शकता की आहे ना, रोज पेपर वाचनालयापासून आर्थिक मदत असेल, त्याच्यानंतर आपण कोल्हापूरला जो फ्लड आला होता त्याच्यासाठी पण भाऊंनी खूप सारी मदत केलेली आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की आपण जी बॅचलर मुलं होती लॉकडाऊन सारख्या लॉकडाऊन सारख्या क्षणी तीन टाइम, म्हणजे खोटं नाही सांगणार तुम्हाला की तीन टाइम लोकांना जेवण चाललं होतं भाऊंकडनं. आज ती बॅचलर पोरं पण आहेत आपल्याकडे की बाबा त्यांना घरी जाता येत नव्हतं ना, काय करता येत नव्हतं, त्यांच्याकडे पैसे होते. भाऊंनी तीन दोन ते तीन महिने त्यांचं पूर्ण सांभाळ केलेलं आहे. ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि आज आम्हाला आहे ना, नवी सांगवीकर म्हणून मी एक सांगतो की आम्हाला बाहेरचा उमेदवार तर नकोच होता, त्यामुळं शंभर टक्के ना हा आहे ना आज तुम्हाला खरं सांगतो विजय आहे ना आपला हा पन्नास टक्के झालेला आहे. या कब्बशी चिन्हाने आम्हाला भेटलेला आहे त्या बाबतीत.
पाहता आज लक्ष्मण भाऊंचा स्मृती दिन आहे आणि आजच्या त्या स्मृती दिनानिमित्त लक्ष्मण भाऊ ज्या चिन्हावर राजकीय वाटचाल आमदारकीची सुरुवात झाली होती, ते चिन्ह माझ्या पायल दिदीला मिळालेलं आहे. म्हणजे हा दुग्ध शर्करा योग आहे आणि त्या दुग्ध शर्करा योगमध्ये जे आपल्या महाराष्ट्रासाठी आरक्षणाचा जो लढा ज्यांनी दिला जरांगे पाटील, ते सुद्धा आज या प्रसंगी इथं येतच आपल्या ऑफिसवर. म्हणजे आमची आजची जी सुरुवात आहे ही कदाचित आमची विजयाची नांदी ही आता फिक्स झालेली आहे असं समजायला काही हरकत नाही.